मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटलांनी पंचवीस जानेवारीपासून पुन्हा एकदा उपोषणाचं शस्त्र उपसले. त्यानंतर अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या. बीडचे आमदार संदीप क्षीरसागरही त्या ठिकाणी गेले होते. त्यानंतर गेवराई विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित तेही गेले होते. पंकजा मुंडे जालन्याच्या पालकमंत्री झाल्यानंतर आज सव्वीस जानेवारीला त्या ठिकाणी ध्वजारोहणासाठी पंकजा मुंडे गेले असता पत्रकार बांधवांनी पंकजा मुंडे यांना प्रश्न विचारला की तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला भेट देणार का? यावर पंकजा मुंडे यांनी एक वक्तव्य केलंय की मनोज जरांगे पाटील यांची जर इच्छा असेल तर मी नक्कीच त्यांच्या उपोषणाला भेट देईल. त्यानंतर पंकजा मुंडे समर्थकांमध्ये एक भावना तयार झाली की ज्यावेळेस पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे लोकसभेला एकमेकांच्या विरोधात होते त्यावेळेस मनोज जरांगे यांनी पंकजा मुंडे यांना पाडण्यासाठी गुप्त बैठका घेऊन बजरंग सोनवणे यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते व त्यामध्ये निवडून आल्यानंतर बजरंग सोनवणे यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं होतं की मी जे खासदार झालो होतो मनोजदादा यांच्या प्रयत्नामुळे खासदार झालो आहे. त्यानंतर आज पंकजा मुंडे ज्यावेळेस म्हटल्या की मनोज जरांगे यांची जर इच्छा असेल तर मी नक्कीच त्यांच्या उपोषणाला भेट देईल. तर पाहूयात काय म्हणाल्यात पंकजा मुंडे आणि खरंच पंकजा मुंडे अंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देतील का, भेट देतील का, तेही आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अनंत आणि तुम्ही पाहताय कव्हरेज डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर एक महत्त्वपूर्ण आठवण, अद्याप आपल्या कव्हरेज डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पंकजा मुंडे आज म्हणाल्या की मी मनोज जरांगे यांच्या उपोषणाला भेट देईल. त्यानंतर मुंडे समर्थकांमध्ये एक नाराजी पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मुंडे समर्थकांचं म्हणणं आहे की ज्यावेळेस पंकजाताई लोकसभेला उभ्या होत्या त्यावेळेस मनोज जरांगे यांनी विरोध करून पंकजाताई यांना पाडण्यासाठी षडयंत्र केले. बजरंग सोनवणे यांना निवडून आणण्यासाठी बजर बजरंग सोनवणे यांना निवडून आणण्यासाठी मनोज जरांगे यांनी रात्री रात्री बैठका घेतल्या, सभा घेतल्या. यानंतर आता पंकजाताई मुंडे खरंच अंतरवाली सराटीला जातील का हेही पाहणं आपल्याला तेवढंच महत्त्वाचं ठरणार.